ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भिडे गुरूजींची गाडी अडवून शिवीगाळ केल्याचा निषेध. इचलकरंजी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं प्रांत कार्यालयावर मोर्चा. नाशिक जिल्ह्यातील मनमाड येथे संभाजीराव भिडे गुरुजी गाडी अडवून घोषणाबाजी करत शिवीगाळ केल्याच्या निषेधार्थ शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला व दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
संभाजी भिडे गुरुजी यांनी छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती यांच्या विचाराचे आचरण करत तत्वनिष्ठ आणि धर्मनिष्ठ तरुण पिढी तयार व्हावी यासाठी आपले आयुष्य खर्ची घातले असून शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान या संघटनेच्या माध्यमातून त्यांचे महाराष्ट्रासह इतर राज्यामध्येही अनेक दौरे व व्याख्याने होत असतात. हिंदुत्ववादी विचार म्हणजे जातीवादी विचार मानणाऱ्या अनेक व्यक्ती संघटनांकडून त्यांना विरोध होत असतो. अशा विरोधाला व कोणत्याही टीकेला न जुमानता ध्येयपूर्तीसाठी भिडे गुरुजी हे अविरत दौरे करत असतात. अशा दौऱ्यावेळी मनमाड येथील नियोजित कार्यक्रम संपवून धुळे येथे जात असताना काही समाजकंटकांनी भिडे गुरुजींची गाडी अडवत घोषणाबाजी करून त्यांना अवाच्य भाषेत शिवीगाळ केली. त्यांचा शिवप्रतिष्ठानच्या वतीनं जाहीर निषेध करत असून अशा देशद्रोहींवर कडक कारवाई करावी अशी मागणी गजानन महाजन गुरुजी यांनी केली असून याबाबतचं निवेदन प्रांताधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार संजय काटकर यांना देण्यात आले.
स्वतःचं जीवन पूर्णपणाने त्यासाठी समर्पित करून टाकलं. असा अत्यंत तेजस्वी, अत्यंत धीरोदात्त, अत्यंत कर्तव्य चतुर आणि अत्यंत थोर अशी विभूती त्यांच्या गाडीवरती मनमाड या ठिकाणी देशद्रोह्यांनी हल्ला करून त्यांच्यावरती मारण्याचा कट केला. त्याच्यावरती त्या गाडीवरती चप्पल फेक करण्याचा प्रयत्न केला, अर्वाच्य शिव्या दिल्या. हा अपमान केवळ त्यांचा नसून त्यांनी जे कार्य, थोर कार्य केलेलं आहे ते पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज, हिंदवी स्वराज्य आणि या देशातल्या सगळ्या पवित्रतम अशा गोष्टींचा तो अपमान आहे. आणि म्हणून आमच्या अंतःकरणातल्या वेदना व्यक्त करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी प्रांत कार्यालयावरती आलेलो आहोत. परम आदरणीय गुरुजींच्यावरती अशा प्रकारचा भ्याड हल्ला करण्याचा अधिकार कुणालाच नाही, किंबहुना हे देशद्रोही कृत्य आहे.
यावेळी गाडी अडवणाऱ्या समाजकंटकांवर कडक कारवाई करून गुरुजींना महाराष्ट्र व राज्याबाहेर कायमस्वरूपी विशेष सुरक्षा व्यवस्था द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी पुंडलिक जाधव, मंगेश मस्कर, मोहन मालवणकर यांनी हल्ला करणाऱ्या भ्याड समाजकंटकांचा तीव्र शब्दात निषेध केला. सदर मोर्चामध्ये शिवाजी व्यास, आनंद सूर्यवंशी, प्रसाद जाधव, शिवानंद स्वामी, संजय घाडगे, अनिकेत तानवडे, नागेश बुचडे, बाळासाहेब कुलकर्णी, दत्ता पाटील, ॲडव्होकेट SS Mudgal, Ganesh Sutar यांच्यासह शिवप्रतिष्ठानचे धारकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.